मुद्दा उपस्थित बाळासाहेब आंबेडकरांनी केला होता. त्यांनी सेव्हन्टी सिक्स लॅक्स म्हणजे शहात्तर लाख वाढीव मतदान ह्या विधानसभेमध्ये झाले आणि ते कुठनं झाले याचा पुरावा आम्ही इलेक्शन कमिशनकडे मागितला होता. तर आमच्या माहितीमध्ये आणि आमच्या तपासामध्ये असं आढळलंय की पाच वाजल्यानंतर शहात्तर लाख मतदान ह्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये वोट कास्ट गेले गेले होते. आता जर जे पाच वाजल्यानंतर ते जे वोटिंग होतं तेव्हा तुम्हाला पाच वाजल्यानंतर जे वोटिंग होतं तेव्हा सगळ्यात पहिले वोटर हा आतमध्ये येतो बूथच्या, त्याचा परिसर बंद केलं जातं, त्याच्यानंतर त्याला एक चिठ्ठी दिली जाते आणि त्या चिठ्ठी नंतर चिठ्ठी मिळाल्यानंतरच तुम्हाला पाच वाजता वोटिंग करता येतं, कारण पाच वाजता वोटिंग बंद होतं. आता ही चिठ्ठी देण्याचं काम हे रिटर्निंग ऑफिसरचं असतं आणि त्या चिठ्ठ्यांचं कलेक्शन करून रिटर्निंग ऑफिसरला ते परत कलेक्टरला दिवसाच्या शेवटी वोटिंग संपल्यानंतर द्यायला लागतं. तर आमची इलेक्शन कमिशनला आणि महाराष्ट्राच्या हायकोर्टमध्ये जी पिटिशन केली होती त्यामध्ये दोन्ही सरळ म्हणजे जी Chetan Ahire versus state of Maharashtra जी केस उभी राहिली होती त्याच्यामध्ये आमचा सरळ सरळ एकच आक्षेप होता की शहात्तर लाख मतदान हे पाच वाजल्यानंतर झाले. जर ते मतदान अधिकृत असेल तर त्याच्या चिठ्ठ्या आणि ज्या डेटा रिटर्निंग ऑफिसरनी कलेक्टरला दिलाय तो जगासमोर मान्य करावा, तर आम्ही मान्य करू की हे शहात्तर लाख हे व्हॅलिड वोट्स आहेत, नाहीतर आम्हाला हेच धरायला लागेल की हे शहात्तर लाख इनव्हॅलिड वोट्स आहेत आणि इलेक्शन ही धोक्यामध्ये आणि चुकीच्या पद्धतीने चिटिंगनी घेतली. आणि ह्याच मुद्द्याला अनुसरून तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो की आपण परवाच बघितलं असेल की शंभर भाजपचे नगरसेवक हे निवडून आलेत नगर परिषदा नगरपालिकेच्या निवडणूक. दोन तारखेला वोटिंग आहे, दोन डिसेंबरला वोटिंग आहे, तीन डिसेंबरला निकाल आहे. पण एकवीस नोव्हेंबर रोजी भाजपचे शंभर नगरसेवक निवडणुकीच्या दोन आठवडे आधी निवडून येतात, याचा अर्थच काहीतरी झोलझपाटा असा होतो.
मग पुढे आपण काही आता या संदर्भातला लढा जसं विरोधकांनी इतरांनी सुरू केलं तसं आपला काही लढा असेल?
हे बघा, विरोधकांच्या आधी बाळासाहेब आंबेडकर यांनी हायकोर्टामध्ये गेले होते, हायकोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल केली होती आणि तेव्हाच आम्ही विरोधकांना आमचे दरवाजे उघडे करून हात मिळवणीचा प्रयत्न केला होता आणि सगळ्यांना सांगितलं होतं की आम्ही ही पिटिशन घेऊन कोर्टात जातोय. हे बाळासाहेब आंबेडकरांनी ट्विट सुद्धा केलं होतं, प्रेस कॉन्फरन्स घेऊन सुद्धा सांगितलं होतं आणि इतर पक्षांना खुलं पत्र सुद्धा लिहिलं होतं. आणि त्याच्यामध्ये आम्ही असं मांडलं होतं की आम्ही हा डेटा घेऊन इलेक्शन कमिशनकडे जातोय, याच्यामध्ये इतर पार्टीज आल्या, इतर पार्टीजकडे जे घोटाळे तुमच्या निदर्शनात आले ते आम्हाला दिले, तुमचा डेटा आमच्या बरोबर शेअर केला आणि सगळ्यांनी एकत्र येऊन पिटिशन केली तर हा या लढायला ताकद मिळेल आणि सगळे पार्टीज एकत्र येऊन इलेक्शन कमिशनच्या विरोधात कोर्टामध्ये जात आहेत, त्याला एक खूप मोठं व्हॅल्यू मिळेल. पण इकडचे सगळे इतर पक्ष कोर्टामध्ये जाण्यापासून घाबरतायत का, हा मला अजून एक न उलगडलेलं कोड आहे.
तर तुम्हाला असं वाटतं का निवडणूक आयोगाकडे जाण्यापेक्षा त्यांनी कोर्टात गेलं पाहिजे होतं?
इलेक्शन कमिशन मॅनेज झाले एका बाजूला ही लोक बोंबलतायत आणि त्याच इलेक्शन कमिशनकडे न्याय मागायला जात आहेत. ते कुठेतरी तथ्य मॅच नाही होते असं दिसतं ना तुम्हाला पण.
अ, एक मला शेवटचा प्रश्न विचारायचा आहे.
हम्म.
आता महानगरपालिकांच्या निवडणुका आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होत आहेत. वंचित बहुजन आघाडी या सगळ्या ठिकाणी वैयक्तिक आहे. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीने महत्वाचा माझा मुद्दा आहे. मुंबईत एकटी आहे की कोणासोबत युती करणार आहे? वंचित बहुजन आघाडीची भूमिका काय असणार आहे?
वंचित बहुजन आघाडीची भूमिका खूप क्लिअर बाळासाहेब आंबेडकरांनी आधीच क्लिअर केली आहे की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत ह्या कार्यकर्त्यांच्या आणि स्थानिक लोकांच्या निवडणुका असतात आणि त्याची अख्खी रिस्पॉन्सिबिलिटी आणि अथॉरिटी म्हणजेच जबाबदारी ही स्थानिक नेत्यांवरती पक्षांनी ऑलरेडी दिलेली. तर कोणाशी युती करायची?